ठाण्यातील बदलापूर अत्याचार प्रकरण ताजं असताना महिला अत्याचाराची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ठाण्यातील टिटवाळा परिसरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरा, दीर आणि मामेभावानंच महिलेवर आळीपाळीनं अत्याचार केला असून या घटनेतील मामेभाऊ अल्पवयीन असल्याचं समोर आलंय. या घटनेनंतर आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. राज्यातून महिला अत्याचाराच्या घटना समोर येत असताना टिटवाळा परिसरात घडलेल्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. मारहाणीसह सामूहिक अत्याचार. ठाण्यातील टिटवाळा भागात सासरा, दीर आणि अल्पवयीन मामेभावानं बावीस वर्षीय महिलेला मारहाणीसह आळीपाळीनं सामूहिक अत्याचार केल्याची घटना समोर आली असून सिव्हिल हॉस्पिटलमधून पोलिसांना घटना घडल्याचं कळलं असल्याचं टिटवाळा कल्याण उपनिरीक्षक जगदीश शिंदे यांनी सांगितलं. आरोपींना अटक, पुढील कार्यवाही सुरू. ठाण्यातील बदलापूर प्रकरण ताजं असताना टिटवाळा परिसरात घडलेल्या घटनेने थरकाप उडालाय. टिटवाळा परिसरातील विवाहितेवर सासरा, दीर आणि अल्पवयीन मामेभावानं आळीपाळीनं अत्याचार केल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली असून टिटवाळा कल्याण ग्रामीण पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. यावर अधिक तपास सुरू असून आरोपी दीर सुनील काशीनाथ वाघे वय वर्ष बावीस, आरोपी सासरा काशीनाथ वाघे वय वर्ष पन्नास व आरोपी मामेभाऊ सोळा वर्षीय असल्याचं समोर आलंय. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.